नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास सारथी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. भारतातील पहिली महिला, नावे व वर्ष. भारतातील पहिली महिला डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी, वर्ष अठराशे सत्त्याऐंशी. भारतातील पहिली महिला शिक्षिका, नाव सावित्रीबाई फुले, वर्ष अठराशे अठ्ठेचाळीस. भारतातील पहिल्या महिला I P S अधिकारी, नाव किरण बेदी, वर्ष एकोणीसशे बहात्तर. पहिली महिला ॲटोरिक्षा चालक, नाव शीला डावरे, वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. भारतातील पहिली महिला पायलट, नाव सरला ठकराल, वर्ष एकोणीसशे छत्तीस. भारतातील पहिली महिला रेल्वे चालक, नाव सुरेखा यादव, वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. भारतातील पहिली राफेल पायलट, नाव फ्लाईट लेफ्टनंट शिवांगी सिंग, वर्ष दोन हजार सतरा. भारतातील पहिली महिला लष्करी अधिकारी, नाव कॅप्टन लक्ष्मी सहगल, वर्ष एकोणीसशे त्रेचाळीस. भारतातील पहिली महिला अंतराळवीर, नाव कल्पना चावला, वर्ष दोन हजार तीन. भारतातील पहिल्या महिला पंतप्र पंतप्रधान, नाव इंदिरा गांधी, वर्ष एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर. भारतातील पहिली महिला अभियंता, नाव ललिता अय्याला सोमायजुला, वर्ष एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे एकोणऐंशी. भारतातील पहिला महिला वकील कॉर्नेलिया सोराबजी, वर्ष अठराशे चौऱ्याण्णव. भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभा पाटील, वर्ष दोन हजार सात ते दोन हजार बारा. भारतातील पहिला महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी, वर्ष एकोणीसशे त्रेसष्ट. भारतातील पहिली महिला अभिनेत्री, नाव दुर्गाबाई कामत, वर्ष एकोणीसशे चौदा. भारतातील पहिल्या महिला बॅरिस्टर, नाव कॉर्नेलिया सोराबजी, वर्ष अठराशे सहासष्ट ते एकोणीसशे चौपन्न. भारतातील पहिली महिला फायटर पायलट, नाव भावना कंठ, वर्ष दोन हजार सोळा. भारतातील पहिली महिला युरोसर्जन, नाव तजनावर संतकृष्ण कनका, वर्ष एकोणीसशे बत्तीस ते दोन हजार अठरा. भारतातील पहिली महिला पायलट विमान पायलट नाव दुर्बा बॅनर्जी, वर्ष एकोणीसशे एकोणसाठ. भारतातील पहिल्या महिला राज्यपाल, नाव सरोजिनी नायडू, वर्ष एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास. भारतातील पहिल्या महिला शास्त्रज्ञ, नाव कमला सोही सोहोनी, वर्ष एकोणीसशे बारा ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. भारतातील पहिली महिला I F S अधिकारी, नाव चोनो चोनिरा बेलिप्पा मुथम मुथम्मा. भारतातील पहिल्या महिला खाण अभियंता, नाव डॉक्टर चंद्राणी प्रसाद वर्मा, वर्ष एकोणीसशे नव्याण्णव. भारतातील पहिल्या मुख्यमंत्री महिला सुचेता, नाव सुचेता कृपलानी, वर्ष एकोणीसशे आठ ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर. भारतातील पहिली सुशिक्षित महिला, नाव सावित्रीबाई फुले, वर्ष अठराशे एकतीस ते अठराशे सत्त्याण्णव. भारतातील पहिल्या महिला संरक्षण मंत्री, नाव निर्मला सीतारामन, वर्ष दोन हजार सतरा. भारतातील पहिल्या महिला उद्योजक, नाव कल्पना सरोज, वर्ष दोन हजार एक. भारतातील पहिली महिला दंतचिकित्सक, नाव विमल सूद, वर्ष एकोणीसशे बावीस ते दोन हजार एकवीस. I N सीच्या पहिला महिला अध्यक्ष, नाव ॲनी बेझंट, वर्ष एकोणीसशे सतरा. पहिल्या महिला केंद्रीय मंत्री, नाव राजकुमारी अमृता कौर, एकोणी वर्ष एकोणीसशे सत्तेचाळीस. भारतातील पहिली महिला शासक, नाव रझिया सुलतान, वर्ष बाराशे छत्तीस ते बाराशे चाळीस. अशोक चक्र मिळालेल्या पहिल्या महिला, नाव नीरजा भानोत, वर्ष एकोणीसशे सत्त्याऐंशी. नोबेल पु पारितोषिक मिळालेल्या पहिल्या भारतीय महिला, नाव मदर तेरेसा, वर्ष एकोणीसशे एकोणऐंशी. माउंट एव्हरेस्ट चढणारी पहिली भारतीय महिला, नाव बचेंद्री पाल, वर्ष एकोणीसशे चौऱ्याऐंशी. मिस वर्ल्ड बनणारी पहिली भारतीय महिला, नाव मिस रीटा फारिया, वर्ष एकोणीसशे सहासष्ट. ज्ञानपीठ पुरस्कार मिळणारी पहिली महिला, नाव आशापूर्णा देवी, वर्ष एकोणीसशे शहात्तर. आश आशियाई खेळामध्ये सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय महिला, नाव कमलजीत संधू, वर्ष एकोणीसशे सत्तर. बुकर पारितोषिक जिंकणारी पहिली भारतीय महिला, नाव अरुंधती रॉय, वर्ष एकोणीसशे ब्याण्णव. भारतरत्न मिळणारी पहिली पहिली महिला संगीत संगीतकार, नाव सुब्बुलक्ष्मी, वर्ष एकोणीसशे सोळा ते दोन हजार चार. डब्ल्यू टी ए विजेतेपद जिंकणारी पहिली भारतीय महिला, नाव सानिया मिर्झा, वर्ष दोन हजार पाच. Thank you.